लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या महिलेवर वेळेत उपचार न केल्याने मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. दोषींवर कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेण्यास नकार. कोल्हापूर गगनबावडा तालुक्यातील साळवण मुसलमानवाडी तिसंगी येथील शहीदा जहांगीर नाकाडे वय वर्ष साठ यांच्यावर कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयात उपचार चालू होते. त्यांच्या नातेवाईकांनी आज सकाळी सीपीआर रुग्णालयात येऊन आयसीयू बेड खाली आहे का याची चौकशी करून खाजगी रुग्णवाही रुग्णवाहिकेतून सीपीआर रुग्णालयात घेऊन आले असता त्यांना वेळेवर स्ट्रेचर मिळाला नाही किंवा तेथील स्टाफला नातेवाईकांनी विनंती करून सुद्धा अत्यवस्थ असलेल्या शहीदा नाकाडे यांना तपासण्यासाठी डॉक्टरसह इतर स्टाफ वेळेत न आल्याने शेवटी खाजगी रुग्णवाहिकेतून आलेल्या एका व्यक्तीने ऑक्सिजन लावला. तोपर्यंत त्या महिलेला अपघात विभागात घेईपर्यंत त्या महिलेचा मृत्यू झाला. ही माहिती नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी तेथील स्टाफला चांगलेच धारेवर धरत संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा घेतला. या घटनेची माहिती लक्ष्मीपुरी पो पोलिसांना समजताच पोलीस मोठ्या प्रमाणावर दाखल झाले. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झालेली आहे. साळवण येथील शहीदा नाकाडे यांचा दीड दोन महिन्यापूर्वी अपघात झाला होता. त्या गावातूनच चालत जात असताना एका मोटरसायकलने धडक दिल्याने त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. जखमीवर कोल्हापूर येथे खासगी रुग्णालयात उपचार चालू होते. पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता हा प्रकार घडला. सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी यायचे कशासाठी? वेळेत उपचार होत नसतील तर या स्टाफचा उपयोग काय? येथील स्टाफच कामात हलगर्जीपणा करीत असेल तर रुग्ण बरा कसा होणार? येथील कामगार वेळेवर कामावर नसतात, कुणाचा कुणाला ताळमेळ नाही, सर्वजण अन्य कामात व्यस्त, असे प्रकार घडत असतील कशासाठी मृतदेह ताब्यात घ्यायचा? आमच्यासमोर जरी रुग्णाला हात जरी लावला असता तर नातेवाईकांचे नातेवाईकांचे समाधान झाले असते. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार का, अशी खंत एका त्या गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली.